देशामध्ये, पूर्ण भारत देशामध्ये जे आंदोलन चाललेलं आहे, जो एकोणीसशे एकोणपन्नास पासून जो कायदा जो सरकारने, बिहार सरकारने जो अंमलात आणलेला आहे, तो कायदा रद्द होण्यासाठी संपूर्ण अधिकार बौद्धांना मिळावा ह्या हेतूने संपूर्ण भारत देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये जे जे बौद्ध लोक आहेत त्यांचं देखील आंदोलन चालू आहे. तेव्हा आज या ठिकाणी पूर्ण मावळ तालुक्याच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, सर्व बौद्ध अनुयायांच्या वतीने.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
संपूर्ण देशामध्ये सुरू असताना मावळ तालुक्यातील तमाम बौद्ध अनुयायांच्या वतीनं या ठिकाणी या बौद्ध विहार मुक्ती आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण बहुसंख्येने या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात. संपूर्ण तालुक्यातील माता भगिनी, सर्व संघटनेचे पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी मिलिंद नगर येथून आपण हा मोर्चा या ठिकाणी सुरुवात केलेला आहे आणि मावळ तहसील कार्यालयावर या मोर्चाने धडक दिलेली आहे. संपूर्ण देशामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार महा महाबोधी बुद्ध विहाराचं व्यवस्थापन या ठिकाणी सुरू आहे आणि हे बौद्धांना, आम्हा सर्वांना ते मंजूर नाहीये. हे व्यवस्थापनामध्ये ब्राह्मणवाद त्या ठिकाणी दिसून येतो आणि बौद्धांच्या ताब्यात हे बौद्ध विहार दिलं पाहिजे या उद्देशाने हा तमाम बौद्ध अनुयायांचा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण या बुद्धविहार मुक्ती आंदोलनाला सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं पाठिंबा देत असताना मावळ तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण या बौद्धविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या बहुसंख्येने जमलेलो आहोत. मी तेथील व्यवस्थापनाचा या ठिकाणी मावळ तालुक्याच्या वतीनं प्रथमतः निषेध करतो की ज्यांनी अनेक वर्षे, शेकडो वर्षे हे बुद्धविहार आमच्या ताब्यात दिलेले नाही. सर्व धर्माचं धार्मिक स्थळं ही त्यांच्या ताब्यात असताना आमचं बौद्ध विहार हे आमच्या धार्मिक विधीसाठी, सर्व व्यवस्थापनासाठी आमच्या ताब्यात मिळणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा लढा संपूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि त्यामध्ये आपण आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेला आहोत. मी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की प्रत्येक संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन दोन दोन मिनिटं आपलं मत या ठिकाणी व्यक्त करावं. मी Republican Party of India Maval तालुक्याच्या वतीने या ठिकाणी या बौद्धगया येथील व्यवस्थापनाचा निषेध व्यक्त करतो आणि या बौद्ध विहार मुक्ती आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सन्माननीय नेते कोंडीबा रोकडे हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
खरं आयुष्य तुम्ही जगणार कधी? दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करणार कधी? आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी, आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. समजून जा, आता गाठ आमच्या जय भीमवाल्यांशी आहे. धन्यवाद. आपण सर्व मंडळी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उपस्थितामध्ये सर्वच बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे आणि या गर्दीचा अनुरोध हा केंद्र सरकारकडे जातो, राज्य सरकारकडे जातो. माझ्या अगोदरच्या नेत्यांनी लक्ष्मण भालेरावनी अतिशय चांगल्या पद्धतीने या मोर्चाला संबोधित केलेला आहे. बौद्ध समाजाचा राग हा कुणा एका माणसावर नसून तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण या समाजाच्या नेत्याला हाक देऊन या समाजाच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. म्हणून पुन्हा एकदा आंबेडकर जनतेच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपला आभार मानतो. आणि हा मोर्चा विचारपूर्वक विचार करायला लावणारा मोर्चा आहे. हेच मगाशीच्या घोषणा पाहिल्या, त्या घोषणा आपण सर्वांनी शांततेच्या शांततेच्या मार्गाने आपण इथपर्यंत आलात. यानंतर आपण सर्वांना निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जायचं आहे. परंतु आपण जे जे भाषण आपण करतोय, जे सूचना करतोय, त्या सूचनेचं पालन करण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
अरे जरा लिमिट मध्ये बोला.
खरं आयुष्य तुम्ही जगणार कधी? दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करणार कधी? आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी, आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. समजून जा, आता गाठ आमच्या जय भीमवाल्यांशी आहे. धन्यवाद. आपण सर्व मंडळी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उपस्थितामध्ये सर्वच बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे आणि या गर्दीचा अनुरोध हा केंद्र सरकारकडे जातो, राज्य सरकारकडे जातो. माझ्या अगोदरच्या नेत्यांनी लक्ष्मण भालेरावनी अतिशय चांगल्या पद्धतीने या मोर्चाला संबोधित केलेलं आहे. बौद्ध समाजाचा राग हा कुणा एका माणसावर नसून तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण या समाजाच्या नेत्याला आग देऊन या समाजाच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. म्हणून पुन्हा एकदा आंबेडकर जनतेच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपलं आभार मानतो. आणि हा मोर्चा विचारपूर्वक विचार करायला लावणारा मोर्चा आहे. हेच मगाशीच्या घोषणा पाहिल्या, त्या घोषणा आपण सर्वांनी शांततेच्या शांततेच्या मार्गाने आपण इथपर्यंत आलात यानंतर आपण सर्वांना निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जायचं आहे. परंतु आपण जे जे भाषण आपण करतोय, जे सूचना करतोय, त्या सूचनेचं पालन करण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की दोन मिनिटांमध्ये आपला निषेध व्यक्त करा.
निषेध करतोय आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मासिक आढावा बैठक असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व प्रांत यांची बैठक पूर्वनियोजित असल्यामुळे सर आज इथे उपस्थित नाहीत. सर हे बैठकीला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत. बैठकीचं पत्र पण आपल्याला दाखवतो. मीटिंगचं पत्र पण आपण आपल्याला आपण दाखवतो. आपला जो विषय आहे संवेदनशील विषय आहे, तसेच सदरील बाब ही शासन स्तरावरील असल्याने आपल्याला निवेदनातील जो काही आशय मजकूर आहे तो समजून घेऊन आपण सदरील.
खरं आयुष्य तुम्ही जगणार कधी? दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करणार कधी? आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी, आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. समजून जा, आता गाठ आमच्या जय भीमवाल्यांशी आहे. धन्यवाद. आपण सर्व मंडळी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उपस्थितामध्ये सर्वच बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे आणि या गर्दीचा अनुरोध हा केंद्र सरकारकडे जातो, राज्य सरकारकडे जातो. माझ्या अगोदरच्या नेत्यांनी लक्ष्मण भालेरावनी अतिशय चांगल्या पद्धतीने या मोर्चाला संबोधित केलेला आहे.
बौद्ध समाजाचा राग हा कुणा एका माणसावर नसून तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण या समाजाच्या नेत्याला हाक देऊन या समाजाच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. म्हणून पुन्हा एकदा आंबेडकर जनतेच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपलं आभार मानतो. आणि हा मोर्चा विचारपूर्वक विचार करायला लावणारा मोर्चा आहे. हेच मगाशीच्या घोषणा पाहिल्या, त्या घोषणा आपण सर्वांनी शांततेच्या शांततेच्या मार्गाने आपण इथपर्यंत आलात. यानंतर आपण सर्वांना निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जायचं आहे. परंतु आपण जे जे भाषण आपण करतोय, जे सूचना करतोय, त्या सूचनेचं पालन करण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की दोन मिनिटांमध्ये आपला निषेध व्यक्त करा.
रचना बारामती महसूल अधिकारी सभा दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मीटिंग हॉल बी बी विंगच्या चौदा मजला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे महसूल अधिकारी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सदर सभेच्या अनुषंगाने विषय सूची सोबत जोडण्यात आलेली आहे.
किती वाजता आहे? दहा वाजता. दहा वाजता
मीटिंग संपली असेल ना?
सकाळी दहा वाजता सुरू झालेली आहे.
दहा म्हणजे किती किती वेळ चालेल?
दाखवा व्हिडिओ कॉल मीटिंग चालू आहे, आम्ही जातो. तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय आम्ही जात
दहा वाजता जर होती तर मीटिंग किती, एक तास, दोन तास, तीन तास येऊ शकले असते.
सांगितलं असतं आम्ही. ती दहा वाजता मीटिंग संपली.
माननीय जिल्हाधिकाऱ्याशी पण आम्ही बोललो, ते म्हणले तुमचे तहसीलदार कधीच गेलेत, तुम्ही क- क- कलेक्टर कचेरीमध्ये पण नाही तुम्ही. हा, मग किती वेळ लागेल यायला? आम्ही थांबतो, तुम्ही या. आणि असं निवेदन दिलं नाही जायला पाहिजे ना. आता हा तिसरा टाइम झाला साहेब हा. आणि त्यांना सांगायचं ना की इथं आंदोलन चाललंय. नाही, महत्वाची आता रोजच आपली प्रत्येक वेळी आम्ही निवेदन दिलं की तुमची महत्वाचीच मिटिंग असते ना. मागच्या तुम्ही मुंडावरायला गेले, एक तासभर आम्हाला थांबवलं.
खरं आयुष्य तुम्ही जगणार कधी? दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करणार कधी? आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी, आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. समजून जा, आता गाठ आमच्या जय भीमवाल्यांशी आहे.
जरा मागे सारखा महिलांच्या बाजूला मागे राहा जरा.
धन्यवाद. आपण सर्व मंडळी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उपस्थितामध्ये सर्वच बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे. आणि खरं आयुष्य तुम्ही जगणार कधी? दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करणार कधी? आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी, आता महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. समजून जा, आता गाठ आमच्या जय भीमवाल्यांशी आहे.
जरा मागे सारखा महिलांच्या बाजूला मागे राहा जरा.
धन्यवाद. आपण सर्व मंडळी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. उपस्थितामध्ये सर्वच बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे आणि या गर्दीचा अनुरोध हा केंद्र सरकारकडे जातो, राज्य सरकारकडे जातो. माझ्या अगोदरच्या नेत्यांनी लक्ष्मण भालेरावनी अतिशय
अरे लय लांब आले आता, मग काय केलं बोला.
चांगल्या पद्धतीने या मोर्चाला संबोधित केलेला आहे. बौद्ध समाजाचा राग हा कुणा एका माणसावर नसून तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण या समाजाच्या नेत्याला हाक देऊन या समाजाच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. म्हणून पुन्हा एकदा आंबेडकर जनतेच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपलं आभार मानतो. आणि हा मोर्चा विचारपूर्वक विचार करायला लावणारा मोर्चा आहे. हेच मगाशीच्या घोषणा पाहिल्या, त्या घोषणा आपण सर्वांनी शांततेच्या शांततेच्या मार्गाने आपण इथपर्यंत आलात. यानंतर आपण सर्वांना निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जायचं आहे. परंतु आपण जे जे भाषण आपण करतोय, जे सूचना करतोय, त्या सूचनेचं पालन करण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
अरे जरा लिमिट मध्ये बोला.
या ठिकाणी
काय काय पद्धतीने बोला.
सर्वांना विनंती आहे की दोन मिनिटांमध्ये आपला निषेध व्यक्त करा.
या गर्दीचा अनुरोध हा केंद्र सरकारकडे जातो, राज्य सरकारकडे जातो. माझ्या अगोदरच्या नेत्यांनी लक्ष्मण भालेरावनी अतिशय चांगल्या पद्धतीने या मोर्चाला संबोधित केलेला आहे. बौद्ध समाजाचा राग हा कुणा एका माणसावर नसून तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण या समाजाच्या नेत्याला हाक देऊन या समाजाच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. म्हणून पुन्हा एकदा आंबेडकर जनतेच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपलं आभार मानतो.
आणि हा मोर्चा विचारपूर्वक विचार करायला लावणारा मोर्चा आहे. हेच मगाशीच्या घोषणा पाहिल्या, त्या घोषणा आपण सर्वांनी शांततेच्या शांततेच्या मार्गाने आपण इथपर्यंत आलात. यानंतर आपण सर्वांना निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जायचं आहे. परंतु आपण जे जे भाषण आपण करतोय, जे सूचना करतोय, त्या सूचनेचं पालन करण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
बरं, दुसरा द्या.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
अरे जरा लिमिट मध्ये बोला.
या ठिकाणी
काय काम धंदा नाही काय? काय काय पद्धतीने बोला. मोठे मोठे नेते आम्हाला माहिती आहे.
सर्वांना विनंती आहे की दोन मिनिटांमध्ये आपला निषेध व्यक्त करायचा.